पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह इतर चार अधिकारी तसंच आठ गटविकास अधिकारी यांच्यावर विशेष जबाबदारी देण्यात आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील रेनगरमधील घरकुलांच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्यासाठी विविध अधिकाऱ्यांना जबाबदारी ठरवून देण्यात आली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना मुख्य पर्यवेक्षण समितीमध्ये स्थान देण्यात आलं आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्याकडे ॲम्ब्युलन्स, प्राथमिक उपचार, डॉक्टरांची टीम, औषधांचा पुरवठा अशी वैद्यकीय व्यवस्था पूर्ण नियंत्रण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांच्याकडे शौचालय व्यवस्थापन आणि घनकचरा व्यवस्थापनाची जबाबदारी देण्यात आली आहे. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे यांच्याकडे भटकी कुत्री, सर्प व्यवस्थापन प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप खराडे यांच्याकडे कार्यक्रम स्थळाकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांची पाहणी, दुरुस्ती, रंगरंगोटी करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रेनगरमधील घरकुलांच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. त्यावेळी जवळपास एक लाख नागरिकांची उपस्थिती राहणार आहे. त्यामुळं जिल्ह्यातील आठ बी डी ओ अर्थात गटविकास अधिकाऱ्यांना पार्किंग व्यवस्थेवर नियंत्रण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे.